नंदुरबार जिल्ह्यात सर्वत्र अवकाळी पाऊस थैमान घालत असल्यामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपले नियोजित राजकीय दौरे थांबवून तातडीने नंदुरबार व शहादा तालुक्यातील नुकसानग्रस्तांची भेट घेतली. नंदुरबार जिल्ह्यात तेरा मेपासून अवकाळी पावसाचे दररोज हजेरी लागत आहे. नवापूर, नंदुरबार, शहादा, तळोदा आणि अक्कलकुवा या तालुक्यांना अवकाळी पावसाचा जबरदस्त फटका बसला. आंबा व कैरीची मोठी नासधूस झाली. सर्व ठिकाणी झालेले नुकसान लक्षात घेता शेकडो घरे आणि विजेचे खांब कोसळणे, घराचे व शाळांचे छत उडून जाणे, झाडे उन्मळून पडणे याबरोबरच पिकांचे अतोनात नुकसान झाले. नंदुरबार तालुक्यातील रनाडे, असणे, गोठाडे परिसराला देखील अवकाळी पावसाने झोडपून काढले. घराचे आणि पिकांचे मोठे नुकसान झाले. शहादा तालुक्यात देखील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान नाशिक मार्गे मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे नंदुरबार येथे पोहोचले. प्रवासात सर्वात आधी त्यांनी नंदुरबार तालुक्यातील नुकसानग्रस्त रजाडे, असाने, गोठाणे या गावात जाऊन पाहणी केली. उद्ध्वस्त घरे, उद्ध्वस्त शेती आणि छत उडालेल्या शाळांना देखील भेटी दिल्या. त्यांच्यासमवेत संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पंचनामे करून शासनाच्या वतीने योग्य ती भरपाई मिळण्याबाबत कारवाई लवकरात लवकर करून देण्यासाठी प्रयत्न करू, अशा शब्दात मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपत्तीग्रस्तांचे सांत्वन केले.
काय दृश्य आपण पाहिले, काय सांगणार?
काल नंदुरबार जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ आलं आणि त्या चक्रीवादळामुळे सुमारे बारा ते तेरा गावं शहादा तालुक्यातली आणि पाच सहा गावं नंदुरबार तालुक्यातली बाधित झालेली आहे. चक्रीवादळामुळे केळीच्या बागा या ठिकाणी आडव्या पडल्या आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं नुकसान झालं आहे. आता नवीन जे रोपं लावलेले होते त्या रोपांचंही नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर चक्रीवादळामुळे जे इलेक्ट्रिक खांब होते, इलेक्ट्रिक लाईन आहे तीही डिस्टर्ब झालेली आहे. तर अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये चक्रीवादळामुळे नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर घरांचंही नुकसान झालं आहे. काही घरांच्या भिंती पडलेल्या आहेत, काही घरांचे पत्रे मोठ्या प्रमाणामध्ये उडून गेलेले आहे. तर एकंदरीत सर्व हे जे काही नुकसान झालं आहे त्या नुकसानाचं सर्वे करण्याचे आदेश तहसीलदार आणि संबंधित यंत्रणेला दिलेले आहेत.